सध्या जिकडे तिकडे आणि सोशल मीडियावर चर्चा आहे ती फक्त आणि फक्त अंबानींच्या लग्नाची. होय, अंबानींच्या घरात नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांचा लाडका मुलगा अनंत अंबानीचं लग्न होतंय आणि गेल्या काही महिन्यांपासून या लग्नाची बरीच चर्चा आहे. तर अखेर बारा जुलैला हे दोघेही लग्नबंधनात अडकतायत आणि याच निमित्तानं बॉलिवूडपासून ते हॉलिवूडपर्यंत अनेक कलाकार, मोठमोठे सेलिब्रिटीज या लग्नासाठी उपस्थित राहणार आहेत. तर बरेचसे सेलिब्रिटीज प्री वेडिंग फंक्शन्सला येऊन सुद्धा गेलेत. पण आपल्या मराठमोळ्या कलाकारांना देखील या लग्नाचं निमंत्रण मिळालंय. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे. मराठमोळ्या कलाकारांना देखील या लग्नात सहभागी होता येणार आहे. अभिनेत्री अमृता खानविलकरला नुकतीच अंबानींच्या लग्नाची पत्रिका मिळाली आहे. गेले काही दिवस या पत्रिकेची देखील सोशल मीडियावर बरीचशी चर्चा रंगली होती. पहा नेमकी कशी आहे ही पत्रिका. याशिवाय अभिनेता श्रेयस राजे यालाही आतापर्यंत या लग्नाचं निमंत्रण मिळालंय. त्यामुळे अंबानींच्या लग्नात आता मराठी कलाकार देखील सहभागी होणार आहेत यावर मात्र शिक्कामोर्तब झालंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.